नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण ऐतिहासिक किल्ले विशालगड उर्फ किल्ले खेळणा या किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. या आधीचा आपण पावनखिंड भेट दिलेला जर ब्लॉग पाहिला नसेल तर आपण हा ब्लॉग जरूर पहा आणि एक लाईक करून बेल आयकॉन बटन जरूर दाबा, कारण की जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. सर्वात आधी तरी मी तुमची माफी मागत आहे, दिलगिरी व्यक्त करत आहे, कारण पन्हाळगड नंतर हा विशालगड वरती ब्लॉग जरा उशिराच येत आहे. काही वेळेअभावी वैयक्तिक कारणांमुळे थोडासा उशीर झाला. आधी विशालगडला जाणारे जे मार्ग, दोन मार्ग आहेत त्याबद्दल आपण ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण माहिती दिली होती, तरी पण आपण ह्या व्हिडिओमध्ये परत देणार आहोत, कारण आपल्या नवीन सबस्क्रायबर, नवीन व्ह्युअरसाठी ते फार गरजेचे आहे. तर विशालगड जाण्यासाठी मलकापूर या गावी जावे लागते, शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर. येथून दोन मार्गाने आपण विश किल्ल्याकडे जाऊ शकतो. पहिला मार्ग मलकापूर आंबा मार्गे विशालगड, हे अंतर छत्तीस किलोमीटर आहे आणि दुसरा मार्ग मलकापूर पावनखिंड मार्ग विशालगड, हे अंतर तेहतीस किलोमीटर आहे. आता किल्ले विशालगड व किल्ले पन्हाळगड, मी दोन गडांची या नावे यासाठी घेतोय कारण इतिहासात या दोन गडांना जोडूनच आपल्याला काही इतिहास वाचायला मिळतो. तर हे दोन हिंदवी स्वराज्याचे दोन खांदे शिलेदार, खुद्द छत्रपती शिवरायांचे वास्तव्य लाभलेले असे हे दोन किल्ले, इतिहासावर छाप छाप सोडणारे हे दोन बुलंद गडकोट. पन्हाळगडाला भेट दिल्यावर एखाद्या ऐतिहासिक वास्तूला भेट दिल्याचा अनुभव येतो, पण विशालगडाच्या बाबतीत जरा वेगळेच अनुभव येतो. इथल्या वास्तू कदाचित औरंगजेबांनी किंवा इंग्रजांनी उद्ध्वस्त करून इथला इतिहास दडपून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं जाताना आधी मात्र मानसिकता वेगळीच होती. काही वर्षापूर्वी आधी किल्ल्यावर जातोय असं कधी वाटतच नव्हतं. फक्त विशालगडच्या मलिक रहमानच्या दर्ग्याला जायचे, तिथं कोंबडा कापून नैवेद्य करायचा, इतकाच विशालगड काहींना माहिती होता. तर इथला दर्गा मलिक रहमानचा आहे हेही आत्ता आत्ता समाजाला, लोकांना कळू लागले आहे. इथे येणारे हिंदू मुस्लिम भक्तांनी इथला परिसर अगदी उकिरडा करून ठेवला होता.
विषय असा होता की इथे बोललेला नवस पूर्ण व्हायचा आणि त्यासाठी काही कड्या बेड्या असं काहीतरी प्रकारचं बांध बांधलं जायचं. तुम्ही नवस बोलला की हा नवस पूर्ण होत होता. पण तो दर्गा कोणाचा आहे, हा मलिक रहमान कोण आहे, हे जेव्हा समोर आले तेव्हा लोकांचे डोळे उघडे झाले. गडाबद्दलची माहिती तर मी देणारच आहे, पण मी खास करून ह्या गोष्टीवर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मलिक रहमान, दर्गा आणि नवस आणि येणारे मुस्लिम हिंदू बांधव आणि झालेली गडाची दुर्दशा. मला ना कोणा व्यक्ती, ना कोणा समाज, ना कोण धर्माला दुखवायचं आहे. मला फक्त इतिहास काय आहे आणि आजचं वास्तव्य काय आहे फक्त एवढंच तुमच्या समोर मांडू इच्छितो. कुठल्या व्यक्तीला, समाजाला, धर्माला दुखवणे हा माझा उद्देश नाही आहे आणि माझ्या राजांची पण अशी शिकवण नाही आहे. माझं म्हणणं नेमकं काय आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण त्याआधी आपण विशालगडाच्या माहितीकडे वळूया. सह्याद्रीच्या मुख्य रांगापासून सुटलेल्या या किल्ल्याला नैसर्गिकरित्या दुर्गमतेचा कवच लाभलेला आहे. हा प्राचीन किल्ला अनुस्करा घाट व आंबा घाट हा कोकण दरीतील बंधारे व कोल्हापुरातील बाजारपेठ यांना जोडणाऱ्या घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी बांधला गेला. अनेक महत्त्वाच्या प्रसंगांचा ऐतिहासिक साक्षी असलेला व राजधानीचा दर्जा लाभलेला या किल्ल्याची आजची अवस्था मात्र उद्विग्न करणारी आहे. याचा पुरावा म्हणजे राजाराम महाराजांच्या पत्नी अहिल्यादेवी यांची समाधी. या समाधीची अवस्था बघून गडाची दशा काय असू शकते हा अंदाज आपण सहज लावू शकतो. गडाच्या बांधणीचे श्रेय शिलाहार वंशातील राजा भोज दुसरा याच्याकडे जाते. पुढे गडावर शंकरराव नावाच्या राजाची राजवट आली. इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये बहमनी सुलतानाचा पराक्रमी सरदार मलिक कुत्तुजार याने हा किल्ला घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. पुढे बहमनीकडून मलिक रहमान याला हा किल्ला जिंकण्यासाठी नेमले. तो सहा वेळा किल्ला जिंकण्यास अयशस्वी ठरला. सातव्या प्रयत्नात नऊ महिन्यानंतर तो हा किल्ला जिंकण्यास यशस्वी ठरला.
या किल्ल्यावर मलिक रहमान याच्या नावाने दर्गा सुद्धा आहे. इसवी सन चौदाशे एकाहत्तर साली बहमनी सुलतानाच्या ताब्यातून हा किल्ला होता. नंतरच्या काळात विजापूर आदिलशहाकडे हा किल्ला होता. सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला, त्याची दुरुस्ती केली. सोळाशे साठ मध्ये जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळा किल्ल्यास वेढा घातला होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यात अडकून पडले होते. यावेळी पावनखिंडीत सिद्धी जोहर आणि बाजी प्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या लढाई झाली आणि त्यात बाजी प्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे धारातीर्थ पडले. त्यांची समाधी ही विशालगडावर पाहायला मिळते. इसवी सन सतराशे सात मध्ये महाराणी ताराराणीने विशालगड पुन्हा जिंकून घेतला. पुढे विशालगड करवीरांच्या ताब्यात गेला. त्यांनी तो पंतप्रतिनिधींना दिला. अठराशे चव्वेचाळीस पर्यंत कोल्हापूर गादीचे प्रतिनिधी विशालगडावर राहत होते. गडावरती भगवतेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर, मुंडा दरवाजा, तटबंदी, अहिल्याबाई समाधी तसेच मराठे व पेशवे काळाच्या उत्तरार्धात बांधलेले मंदिरे, विहिरी, तळी व पंतप्रतिनिधींचे निवासस्थान इत्यादी प्राचीन वस्तू आहेत. गडाला भेट देऊन माझ्या मनात एकच प्रश्न उरला आणि हाच प्रश्न इथे भेट देणाऱ्या प्रत्येक गडप्रेमी शिवभक्तांना आणि प्रत्येक सामान्य माणसाला नक्कीच पडणार याची मला खात्री आहे की त्यांच्या एका समाधीचा विस्तार दर्ग्यामध्ये आणि त्या दर्ग्याचा विस्तार एवढ्या मोठ्या अतिक्रमणामध्ये रूपांतर होते आणि त्याची देखरेख होते आणि आपल्या या गडाला एवढं मोठा इतिहास व छत्रपतींचे वास्तव्य लाभलेले असताना त्याची साधी देखरेख होऊ शकत नाही. या गोष्टीसाठी कुठेतरी आपणच जबाबदार आहोत.